नमस्कार, आपण पाहत आहात मातृभूमि न्यूज. आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे पक्षाचे जिल्हाध्यक्ष पांडुरंग तांगडे पाटील यांच्या हस्ते राष्ट्रवादी भवन येथे ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिल्हाध्यक्ष श्री पांडुरंग तांगडे पाटील यांनी प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या.
झंडे को सलामी देंगे. सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू कर. एक साथ दो.
भारत माता की जय. भारत माता की जय.
जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आपल्या राष्ट्रवादी भवनमध्ये सव्वीस जानेवारीच्या निमित्ताने ध्वजारोहणासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिला, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन आणि आपल्या सर्वांना सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. खरं म्हणजे आज सव्वीस जानेवारी ह्या दिवशी या देशाचा काय इतिहास घडला होता, महत्त्वाची गोष्ट की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या दिवशी जी काही घटना लिहिली होती ही घटना सव्वीस जानेवारीला ती अंमलात आली होती आणि या देशाचा कारभार कसा असावा, कसा चालेल याच्या संदर्भात जो कायदा नियम या ठिकाणी त्या काळातल्या सरकारनं केला होता ती घटना आज अंमलात आली होती. पंधरा ऑगस्ट आपल्याला स्वातंत्र्य मिळालं होतं आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सव्वीस जानेवारीपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना तयार केली आणि आपल्या देशाचा कायदा तयार केला आणि तो आज अंमलात आला होता. असा अत्यंत महत्त्वाचा दिवस आज या ठिकाणी आणि त्या निमित्ताने आपण आपल्या जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयामध्ये, पक्ष कार्यालयामध्ये आपण या ठिकाणी आता ध्वजारोहण या ठिकाणी नुकतं संपन्न झालं. सव्वीस जानेवारीचं काय महत्त्व असतं हे सांगितलं मी. तर याच्यासाठी इथून पुढच्या काळात मला असं वाटतं की कोणी पदाधिकारी असो, मी असो, खाजाबाई असो, तुम्ही कोणी असो, परंतु शासकीय नियमाप्रमाणे पक्षाच्या कार्यालयामध्ये ध्वजारोहण व्हावं अशी माझी विनंती असेल. याच्यानंतर ज्याच्या त्याच्या विचाराचा प्रश्न आहे. एवढं या ठिकाणी आपण अल्पसूचनेवर आलात, आपल्या सर्वांचे आभार मानतो. पुन्हा सव्वीस जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाच्या आपल्याला खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
थोडं थोडं खसको.
हा हा
झेंडा आला पाहिजे.
बंद व्हा ना.
भारत माता की जय, भारत माता की जय.